मिरज सातारा रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म क्रमांक 3वर मद्यप्राशन करण्यासाठी बसलेल्या तिघांकडून लोहमार्ग रेल्वे पोलिसांवर जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी मिरज लोहमार्ग पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या सातारा लोहमार्ग पोलिसांनी 24 तासात तिघांना जेरबंद केले. यामध्ये सोमनाथ दत्तात्रय घाडगे वयवर्ष 29, रोहित साहेबराव तुपे वयवर्ष 21, दोघेही राहणार मुक्काम पोस्ट दातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा आणि अक्षय महेंद्र लोहार वयवर्ष 24, मुक्काम पोस्ट कुमठे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा यांच्यावर गुन्हा दाखल करीत त्यांना अटक करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सातारा रेल्वे स्थानकावर गुरुवारी रात्री 9च्या सुमारास प्लॅटफॉर्म क्रमांक 3वर संशयित सोमनाथ दत्तात्रय घाडगे, रोहित साहेबराव तुपे, अक्षय लोहार हे मद्यप्राशन करत बसलेले असताना नाईट ड्युटीवर असलेल्या राजेंद्र श्रीरंग शिंदे या कर्मचाऱ्यांनी त्यांना अटकाव केला असता सदर संशयितांनी पोलीस कर्मचारी शिंदे यांच्यावर दगडाने हल्ला करीत जखमी केले. त्यावेळी या हल्ल्यामधील राजेंद्र शिंदे जखमी झाले असता त्यांना साताऱ्यातील एका खाजगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेची माहिती मिळताच लोहमार्ग पोलीस दलाचे अधीक्षक तुषार दोशी, उपाधीक्षक संगीता हत्ती, पुणे लोहमार्ग स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक इरफान शेख, मिरज लोहमार्गाचे पोलीस निरीक्षक आणि संभाजीराव काळे, सुरक्षा बलाचे निरीक्षक सतवीर सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अजित सावंत, कर्मचारी आदिनाथ भोसले, नितीन थोरात, मोहसिन पटेल, दीपक घाडगे, रवींद्र निकम, तौफिक पटेल, अन्सार मुजावर, दीपक ठोंबरे, सुहास माळवदकर यांच्या पथकाने 24 तासात संशयित तिघांच्या मुसक्या आवळल्या. संशयितांना न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे.